निवडणूक तयारीला आता वेग येऊ लागला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्तांनी थेट मैदानात उतरून पाहणी सुरू केली आहे. बडनेरा झोन कार्यालयाची सविस्तर पाहणी करताना मतदान केंद्रांवरील मूलभूत सुविधांबाबत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या.
आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी 18 डिसेंबर रोजी सायंकाळी बडनेरा झोन कार्यालयातील प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी मतदान केंद्रांवर आवश्यक असलेल्या सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत की नाही याचा सखोल आढावा घेतला. यामध्ये मतदान केंद्रांची स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, वीज पुरवठा, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प तसेच सुरक्षेच्या उपाययोजना याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश देण्यात आले. निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, सुरक्षित आणि पारदर्शक पार पडावी यासाठी कोणतीही त्रुटी राहू नये असे आदेश आयुक्तांनी दिले. या पाहणी प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी विवेक जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निकिता जावरकर, सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे, सहाय्यक अभियंता श्रीरंगे तायडे आणि जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर उपस्थित होते. मनपाने निवडणूक तयारीला गती दिल्यामुळे निवडणूक प्रक्रिया यशस्वी आणि विश्वासार्ह पार पडेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
महानगरपालिकेने निवडणूक तयारीला वेग दिल्याने मतदारांना सुविधा संपन्न आणि सुरक्षित मतदानाचा अनुभव मिळणार आहे.